हाय गाय, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर आज आहे सकाळ आणि मी केलेले आहे मेंदूवडे आणि आंबोळ्या. तर सासूबाईची पण आंघोळ झालेली आहे.
काय मग सकाळ झाली.
आज मी खूप लवकर उठलेली, माझा नाश्ता वगैरे झाला आणि पाऊस पडतोय आणि आज चिंतामणीचं आगमन आहे, तर त्याची तयारी चालू आहे. मला काही स्टॉल लावायचा आहे, तर तुम्ही बघू शकता.
स्टॉल लावतात त्यांचा बीच भरताय. हो का? ते सकाळपासून खरं तर खूप बिझी, सकाळपासून खरं तर खूप बिझी आहे, त्यांना वेळच नाही.
तर मी जसं तुम्हाला सांगितलं,
आणि हे प्रवीण काका आहे, शशांक दादा तिकडे गणपती बाप्पा आला त्याची व्हिडिओ काढायला गेलाय.
काय बोलले तुम्ही?
आणि हा प्रिन्स
इथे झालं, मी फोन लावला तुझ्या फोनला लावतो, आवाजच येत नाही.
हाय बोल.
बोलतो म्हणजे इथेच आहे.
जा विचार.
आणि बोलतो काय माहितीये, हे सगळं माझं आहे. म्हटलं हे माझं आहे, असा बोलतो मला, भांडतोय माझ्याशी. तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला आमच्या लालबागचं वातावरण दाखवतो. आता आजचं आज सतरा ऑगस्ट आहे, चिंतामणीचं आगमन आहे आपल्या. तर तुम्हाला आमच्या लालबागचं वातावरण कसं आहे, पहिलं गोष्ट पहिली गोष्ट तर ते दाखवतो. आमच्या लालबागचं वातावरण आहे आत्ता तरी. हे आत्ता तरी नॉर्मल आहे, नॉर्मल हा ट्रेलर आहे फक्त. हे बघा, हे आता तरी तुम्हाला मोकळं दिसतंय. तुम्ही एक दोन वाजताच्या नंतर आलात ना की तुम्हाला हे सगळं पॅक दिसेल, इथे उभं राहायला पण जागा नाही. आणि आपल्या तिकडे गणपती येणार, पाणी घेऊन आलाय सचा सच सचिन सॉरी
सचिन दादा नाही, हम्म, संतोष दादा,
शशांक नाही काका, <laughs> तुझं चुकून नाव सचिन घेतलेलं.
सचिन दादा बोलते. तर मला माझ्या स्टॉलची तयारी करायची आणि मी
शशांक दादाला कोण सचिन दादा बोल.
चला थोड्या वेळाने भेटूया.
इथे तयारीला लागलेली आहे.
आता मी यांना जरा मदत करतो लावायला.
तर तेवढ्याच वेळात चिंतामणीचं पण सुद्धा आगमन होणार आहे. तर मी आता हे सगळं रेडी करून परत एकदा वर जाणार आहे, कारण की आम्ही जेवायचं आहे आमच्या लोकांना. पाऊस खूप पडत होता म्हणून उशीर झाला. माझी स्टॉल लावायची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता.
तर मी आता आलेले आहे स्टॉलवरून घरी. आता मी जरा जेवणार आणि मग परत जाणार आहे खाली, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आज संडे आहे, चिंतामणीचं आगमन आहे, उंबरखाडीच्या राजाचं आगमन आहे, आज भरपूरशा गणपतीचं आगमन आहे. तर आता मी जेवणार आणि पुन्हा परत स्टॉलवर जाणार आहे. तर आम्ही थोडा घेतलेला आहे ब्रेक. तर चला मग भेटूया परत खाली आल्यावर.
चला
चला मग. दुपारच्या जेवणानंतर मी परेल वर्कशॉपला गेली. मस्त छान गणपती बाप्पा बाहेर आले होते आणि खूप सुंदर अशी रॅली निघालेली त्यांची. ती रॅली बघता बघता मी पुढे गेली. पुढे गेल्यानंतर तिथे आपल्याला परेलचा राजा मी बघितला. परेलचा राजा हा हा किती अप्रतिम सुंदर अशी मूर्ती होती. मूर्ती बघितल्यानंतर मग मी आता मी बोली चल आता मी जरा स्टॉलवर जाते. मग मी माझ्या स्टॉलवर गेली. स्टॉलवरती थोडा वेळ बघितलं, बसली. मग माझे मिस्टर होते. त्याच्यानंतर संध्याकाळी रात्री आमच्या पुढेच मंडप आहे चिंतामणीचं. त्या मंडपामध्ये छान अशी बाप्पाची मूर्ती बसवली होती. तर आम्ही थोडासा डान्स केला, बघू शकता.
तर तुम्ही बघितलंच असाल की बाप्पा मंडपात आगमन झालेलं आहे बाप्पाचं. तर आता स्टॉलवरती पण मी गेल्यानंतर मग आमची सिंगिंगची प्रॅक्टिस होती, मी सिंगिंगला गेली आणि तिथून आल्यानंतर मग मला सिंगिंगवरून येऊन मला साडे अकरा पावणे बारा वाजलेले घरी यायला. तर लोकं पण थकलेत, लोकं गेलेत खाली आईस्क्रीम खाण्यासाठी. तर मी बोलली आता मी झोपते, मी नाही येत खाली. तर मग असंच आपण परत एकदा पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. चला बाय बाय.